Brought to you by Camon 30 series. मला गमतीने आज एका पत्रकारांनी सांगितलं की आता बहुतेक जे विरोधी पक्षात आमदार होते त्यांचं टेन्शन वाढेल कारण दोन हजार ला अशीच परिस्थिती होती कि दोन हजार ला फक्त एकच आमदार आमच्या बाजूला होते आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यानंतर एक पाचचा पाच एक झाला आता काही आमदारांना तसं टेन्शन येऊ शकतं की आता एक पाच पुन्हा पाच आहे <laughs> नाही मी असं म्हणतो की पराभव कुणाचा यापेक्षा महत्वाचा विजय कुणाचा आहे आणि निष्ठा तत्व मूल्य स्वाभिमान यावर विश्वास ठेवणारा महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा हा विजय पराभव कुणाचा यापेक्षा महाविकास आघाडीच्या प्रत्येक कार्यकर्त्याचा विजय हे महत्वाचा